मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांना नवीन वर्षात मिळणार मोठी भेट, पगारात 20 हजारांची मोठी वाढ. जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर अपडेट. त्याकरता मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्रातील मोदी सरकार नवीन वर्ष जानेवारी 2024 मध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 4 ते 5 टक्क्यांनी वाढ करू शकते. AICPI निर्देशांकाची सप्टेंबरपर्यंतची आकडेवारी जाहीर झाली आहे. आतापर्यंत महागाई भत्ता हा 2.50 टक्क्यांनी वाढलेला आहे. केंद्र सरकारचे कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. पुढील वर्षी त्यांच्या पगारात अनेक मोठे बदल दिसू शकतात. नवीन वर्षात महागाई भत्ता पुन्हा वाढेल तर सरकार पुढील वेतन आयोगाबाबत अपडेट देऊ शकते, परंतु फिटमॅन फॅक्टरवर सर्वोत्तम बातम्या मिळू शकतात. आधी महागाई भत्त्याबद्दल बोलू. AICPI निर्देशांकाचा आतापर्यंत आलेला आकडा असे सूचित करतो की पुढच्या वेळी 4 ते 5% वाढ दिसून येईल. त्यामुळे उच्च वेतन श्रेणीतील कर्मचाऱ्यांना 20,000 रुपयाहून अधिक वाढ मिळणार आहे. 1 कोटीहून अधिक कर्मचारी आणि पेन्शनधारकांना याचा थेट फायदा होणार आहे. महागाई भत्ता 50% जास्त असेल. 46% महागाई भत्ता आणि महागाई सवलत मिळाल्यानंतर केंद्रातील मोदी सरकार नवीन वर्ष जानेवारी 2024 मध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 4 ते 5% वाढ करू शकते. AICPI निर्देशांकाची सप्टेंबर पर्यंतची आकडेवारी जाहीर झाली आहे. आतापर्यंत महागाई भत्त्यात 2.50 टक्क्यांनी वाढ झाली आहे. सध्या DA score 48.54% आहे. अंदाज बरोबर असल्यास महागाई भत्ता 51% पोहोचू शकतो. किमान पगार 8,000 रुपयांनी वाढणार. मित्रांनो, फिटमॅन फॅक्टर ही वाढल्याची चर्चा आहे. असे झाल्यास केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी झेप होईल. सातव्या वेतन आयोगांतर्गत फिटमॅन फॅक्टर वाढल्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात 8,860 रुपयांची वाढ होणार आहे. फिटमॅन फॅक्टर सध्या 2.57% आहे. जर ते 3.68 पर्यंत वाढवले तर लेवल 1च्या ग्रेड पीची मर्यादा 26,000 रुपये होईल. म्हणजेच पगारात थेट 8,000 रुपयांची वाढ होणार आहे. पगार वाढणार 49,420 रुपयांनी. उदाहरणार्थ पहा मित्रांनो, जर लेवल 1 वर ग्रेड पे 1800 वरील केंद्रीय कर्मचाऱ्यांचा मूळ पगार 18,000 रुपये असेल तर भत्ते वगळून फिटमॅन फॅक्टरनुसार गणना केलेला पगार रुपये 18,000 गुणिला 2.57 बरोबर 46,260 असेल.
जर हे 3.68 मानले तर पगार हा 26,000 गुणिला 3.68 बरोबर 95,680 रुपये होईल. म्हणजे कर्मचाऱ्यांच्या पगारातील एकूण फरक हा 49,420 रुपये असेल. ही गणना किमान मूळ वेतनावर करण्यात आलेली आहे. जास्तीत जास्त पगार असलेल्यांना मोठे फायदे मिळतील. तर मित्रांनो, फिटमॅन फॅक्टर म्हणजे काय तेही इथं लक्षात घ्या. फिटमॅन फॅक्टर हे सर्व केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन ठरवण्याचे सूत्र आहे. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशींवर त्यांची अंमलबजावणी करण्यात आली. त्यामुळे कर्मचाऱ्यांचा पगार आपोआपच वाढतो. शेवटच्या वेळी 2016मध्ये फिटमॅन फॅक्टर वाढवण्यात आला होता. त्यानंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन हे 6,000 रुपयांवरून 18,000 रुपये करण्यात आले. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार फिटमॅन फॅक्टर 2.57 आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचे वेतन निश्चित करताना भत्ते, महागाई भत्ता, प्रवास भत्ता, घरभाडे भत्ते इत्यादी वगळून कर्मचाऱ्यांच्या मूलभूत घटकाची गणना फिटमॅन फॅक्टर 2.57ने गुणाकार करून केली जाते. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंतच धन्यवाद.